हे बघा, आपण आहे ना, हा आहे ना, हे बॅकवॉटर आहे आपले एक मैयाचं, म्हणजे सरदार सरोवर, सरदार सरोवरचं बॅकवॉटर आहे हे असं आहे. या हे पहा. आणि आपल्याला ह्या ब्रिजच्यावरून ह्या बघा, इथे आश्रम आहे, हा आश्रम आहे नर्मदा, नर्मदा कुटी. हे बघा, नर्मदा कुटी कुल्ली हा आश्रम. आणि हा रोड सोडून आश्रमावरती ब्रिज नाही हे करायचा, ब्रिजच्या याच्यात जायचं, ब्रिजच्या शेजारूनच आश्रम आहे. हा आश्रम आहे. हे बघा, तर आम्ही आश्रमावरती चाललेलो आहे. आश्रमावरती सर्व जेवढे नर्मदा परिक्रमावाले त्यांना एकच आश्रम असल्यावरती वन कांता, वन कांता महाराज परि बोलो.
हाँ, माई नर्मदा कुटी, ग्राम कुली, जिला बड़वानी, तहसील बड़वानी।
हाँ हाँ,
और ये कुली गांव में मैं परिक्रमा वासियों की सेवा करता हूँ। सन दो हज़ार सात से सौ होए, दो सौ होए, जितने भी परिक्रमा वासी होते सबको दोपहर में खिचड़ी, शाम के रोटी। पंगत की सीताराम। अब अपने हिसाब से बना लो,
ये देखे
आप बनाते रहते हैं।
आप है ना, हाँ मेरे हिसाब बराबर बंद. अब महाराज है ना, शुभ नाम कांताराम जी ना, कांतादास जी महाराज, महाराज का शुभ नाम ये अपना ये इधर से बनाते, इधर मस्त अपना ये देखो, ये ये, ये बनाया मस्त खिचड़ी, ये उनका बनाने वाला किचन है.
हाँ, अंदर अंदर से ले। हाँ, कामता दास।
ये देखिए सब आदमी बैठे हैं, बसलेत. कांतानाथ जी शुभ नाम. आणि ये जो अ, कुली माँ नर्मदा कुटी
हाँ
हे जे आहे माँ नर्मदा कुटी बराबर मैया का बैक वाटर इनके पास है. ये देखिए बराबर मैया का.
बाबा जी, पंगत तो लगाते बनो नहीं यार, तुमने ऐसे बीच पन्नी में बैठ गए, कम से कम कल्ला कल्ला इसी पंगत लगवाई थी सब उठा के बाहर।
हाँ महाराज जी सबको है ना, इसको है ना शाम को और दोपहर को ये खाना देते.
अब तो ऐसे करके बैठो ना, बैगन के अंदर करके ऐसे बैठो कि लड़के हैं जैसे बाबा लोग बैठे।
ये जो परिक्रमा वासी है ना, खाना खाने को बैठे है. देखो ये सब
अब वो पन्नी में पन्नी में गिरे चावल में तुम चले जाओगे, फिर कोई दूसरा आएगा उसके कपड़े खराब होंगे।
सब बैठे आणि ये और आ, खाली यही आश्रम है, बहुत ही गांव से आगे आए ना तो यही एक आश्रम है.
थोड़ी सी तुम पंगत लगाने की तो सोचो। क्या बात है राम कहने की पूरी
आ, एक बीच में तुमको है ना अपना आ, एक बीच में एक आश्रम है, वो एक लगता है आपको. दोनों ऐसे थोडा हे बघा, त्या आहे ना त्या आश्रमावरती आम्ही होतो. आश्रम आहे ना, आश्रमावरून आहे ना दुपारचं आहे ना भोजन प्रसादी घेऊन आम्ही निघून निघालो आहे पुढे लखनगिरी महाराज यांच्या आहे ना आश्रमाकडे. इथून सहा किलोमीटर आश्रम आहे. ह्या आपल्या कुली ह्या आश्रमापासून सहा किलोमीटर. तर ह्या ब्रिज क्रॉस करून आम्ही सरळ ह्या मार्गे निघत आहे. हे बघा, तर हा आमचा मार्ग. ह्या मार्गे हा शिमिटी रोड ना थोडाच आहे, लय नाही आहे. परत हा तोच रोड लागणार. एक ब्रिज नवीन झालं त्याच्यामुळे इथपर्यंत तो शिमिटी रोड ठेवलेला आहे. आणि हे बघा इथपर्यंतच बस. ते ही खडकाळ जमीन आहे. हे बघा आदिवासी यांची पूर्ण खडकाळ आहे. त्याच्यामध्ये गेहू गहू टाकलेलं आहे. मग काय येतोय नाही येतोय गॅरंटी काय दिलं आहे टाकून. हे बघा एक मंदिर आहे मारुतीरायांचं. बस नंतर असं आहे चढ उतार चढ उतार फुल फुल चढ आहे. हा रोड आहे. तो ऊन आहे ना जबरदस्त आहे. हे बघा तोंडावरती ऊन आहे, पूर्ण ऊन आहे तोंडावरती. आणि दुपारीच चाल, कारण आता आहे ना असंच चालावं लागणार. हा लय मोठा प्रश्न आहे, कारण पुढचे आश्रम लांब लांब आहेत. नसन तर आपल्याला इथून पुढे कुणाच्या तरी घरी किंवा कुणाच तरी असं मागून खाणं बनवून खावं लागणार. हे बघा नर्मदे हर नर्मदे हर हर. हे बघा एकच नंबर पाणी आहे ना इथून. बघा कसं पाणी येतं ते मैयाला जाऊन भेटतं बरं का. मग पाणी प्यायला लय भारी प्यायला हे पाणी एवढं भारी आहे ना, सर्व डो असे डोंगर दऱ्यातून येतं, लय भारी आहे पिण्यासाठी. हे बघा किती उंच आहे. तर तिथून आमच्या हा अशी वाट आम्हाला सोडावी लागणार आहे. खापरमाळ इकडे लय जवळ कठीण रोड आहे, कठीण कठीण रोडने जावं लागत, कठीण रोडने. कारण आता रोड आहे असा. आता आम्हाला एक ते दीड किलोमीटरमध्ये कुली येणार आहे, कुली गाव येणार आहे. हे कुली गाव आहे ना, त्या कुली गावापासून दोन रोड सुटतात. एक आपल्या म्हणजे असा सडक मार्ग आहे, तो मार्ग वेगळा आहे, आणि आणि हे याचा मार्ग वेगळा आहे. खापरमाळ त्याला लागतं खापरमाळ निवड आहे. असा रोड आहे. नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, एक तुम्हाला आहे ना हा परिक्रमा रोड हा आपल्याला आहे ना कुली या गावात ते आपण आहे ना कुली म्हणजे आहे ना हा आपल्याला शूलपाणी जंगल रोड, जंगल रोड आहे ना हा पूर्ण तुम्हाला हे बघा, हे हे असा जंगलातून आहे ना हाच एवढा तुम्हाला मोठा रोड दिसेल, नाही तर पूर्ण आहे ना जंगल रोड आहे, जंगल. जंगलातून लय मोठमोठ्या पहाडी. आणि याच्यामधूनच तुम्हाला सांगतो ही ज्या आहे ना हे आपले जे आहे ना नर्मदा आहे ना मैयाचं आहे ना या ठिकाणावरून काही काही ठिकाणावरून स्वरूप दिसते तुम्हाला. पण आहे ना हा जो आहे ना हे पहा आता आहे ना तुम्हाला जर बघितलं काय काय एक असं तुम्हाला दाखवतो, लय मोठमोठे ला लय मोठमोठे डोंगर आहेत आणि त्या घरं पण असे डोंगरावरती काही तेव्हा त्या डोंगरावरती घरं, त्या डोंगरावरती घरं, पण ते सुपर. आणि बघा हे तुम्हाला एक सुंदर व्ह्यू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे ना कुली गाव आहे. कुली गावामध्ये आहे ना जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो एक दोन तीन चार पाच सहा एक घरं आहेत. म्हणजे जा घरं दुकानं एक दोन दुकानं आहेत, दोन तीन दुकानं आणि एकच दुकान. इथून पुढे गाडी जात नाही. हे लाचचं हा टॉवर बी लाचचाच दिसतोय मला, टॉवर बी लाचचाच दिसतोय. इथून पुढे काही जात नाही, म्हणजे गाडी नाही जात. ही लास्ट स्टॉप. आणि इथे सर्व इथून पुढे आदिवासी राहतात सर्व. आणि तुम्हाला सांगतो जास्त एक घरं म्हणजे एक बाजारपेठ, बाजारपेठ नसल्यामुळे एक प्रॉब्लेम आहे ह्या लोकांचा. आणि हे नर परिक्रमावासी रोड आहे, परिक्रमा मार्ग, परिक्रमा मार्गाला जायला रोड आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा एक तुम्हाला आहे ना हा परिक्रमा रोड हा आपल्याला आहे ना कुली या गावात ते आपण आहे ना कुली म्हणजे ना हा आपल्याला शूलपाणी जंगल रोड, जंगल रोड आहे ना हा पूर्ण तुम्हाला हे बघा हे हे असा जंगलातून आहे ना हाच एवढा तुम्हाला मोठा रोड दिसेल, नाही तर पूर्ण आहे ना जंगल रोड आहे, जंगल. जंगलातून लय मोठमोठ्या पहाडी. आणि याच्यामधूनच तुम्हाला सांगतो ही ज्या आहे ना हे आपले जे आहे ना नर्मदा आहे ना मैयाचं आहे ना या ठिकाणावरून काही काही ठिकाणावरून स्वरूप दिसते तुम्हाला. पण आहे ना हा जो आहे ना हे पहा आता आहे ना तुम्हाला जर बघितलं काय काय एक असं तुम्हाला दाखवतो, लय मोठमोठे ला लय मोठमोठे डोंगर आहेत आणि त्या घरं पण असे डोंगरावरती काही तेव्हा त्या डोंगरावरती घरं, त्या डोंगरावरती घरं, पण ते सुपर. आणि बघा हे तुम्हाला एक सुंदर व्ह्यू. नर्मदे हर, नर्मदे हर.
कुली गावामध्ये आहे ना, हे बघा, हे एकच दुकान आहे. हे दुकानामधून मी थोडे आहे ना एक असं कॅरी केले, एक हंड्रेड कॅरी केली आणि एक थोडे सामान घेतले. हो, एकच दुकान आहे, हे दुकान लास्ट आहे. वापस बोलतात दुकान नाही, त्यामुळं इथूनच कॅरी केले. आणि इथं सर्व भेटतं या दुकानामध्ये, चप्पल वगैरे हे ते सर्व भेटतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे ना कुली गाव आहे. कुली गावामध्ये आहे ना जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो एक दोन तीन चार पाच सहा एक घरं आहेत. म्हणजे जा घरं दुकानं एक दोन दुकानं आहेत, दोन तीन दुकानं आणि एकच दुकान. इथून पुढे गाडी जात नाही. हे लाचचं, हा टॉवर बी लाचचाच दिसतोय मला, टॉवर बी लाचचाच दिसतोय. इथून पुढे काही जात नाही, म्हणजे गाडी नाही जात. ही लास्ट स्टॉप. आणि इथे सर्व इथून पुढे आदिवासी राहतात सर्व. आणि तुम्हाला सांगतो जास्त एक घरं म्हणजे एक बाजारपेठ, बाजारपेठ नसल्यामुळे एक प्रॉब्लेम आहे ह्या लोकांचा. आणि हे नर परिक्रमा वाशी रोड आहे, परिक्रमा मार्ग, परिक्रमा मार्गाला जायला रोड आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा आता हे असं रोड आहे. ह्या रोडनी खालून जे चाललेत मैयाला आहे ना, मैयाला मैयाला पाणी जातं. हे हे छोटे छोटे नाले आहेत, म्हणजे छोटा जरा वडा छोटे. हे बघा वर डोंगरावरती काहीच नाही, पूर्ण हे झाडी पण नाही, पूर्ण असं एकदम हे जसा आपण याला ना ह्याच्यात कुल्लू मनाली ह्या ठिकाणी आहे ना बर्फ पडतात ना तेव्हा असे होतात बर्फ वितळल्यावर. सेम हीच पद्धत, काय नाही, एकच झाड लिंबाचं दिसतंय बस. असं रोड आहे. आणि हे असं पाणी बघा असं एक मैयाला जाते. त्या जंगलात भरपूर काही बघायला भेटणार काही. आणि एकटाच आहे बघा इथे, एकटाच आहे, पाठीमागून कोण नाही. हे बघा, हे हे जरा कॅमेराला हे बघा, एकटाच आहे, कोण नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कॅमेरा सेट केला. नर्मदे हर. बघा कोण नाही, एकटाच आहे. तर पुढे जे आपल्याला काय भेटतील ते सर्व हे आपले आदिवासी लोक चांगले आहेत बिचारे, चांगले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर, नर्मदे हर. बघा असा रोड आहे, ह्या रोडनी जायचं आहे. हे असं हे बघा हे पहाडी, हे असं रोड. हे बघा त्या तुम्हाला आहे ना ते तर वरती आहे ना, वरती त्या डोंगरावरती कोणतं तरी घर आहे.
हे बघा, हे असं रोड आहे. इथं चालण्यासाठी कठीण आहे खरी परिक्रमा. असा रोड आहे. वा, मस्त आहे. हे जरा चाललो आहे आता एकटाचे, कोण नाही आहे. ते बाकीचे गेलेत दुसऱ्या रोड, म्हणजे बोटीने गेलेत ते. आणि बोटीने ते लोक बोटीने गेलेत बाकीचे, आणि मी नाही गेलेलो अजून. दोन चार जण आहेत ते नाही गेलेले. आणि संकल्प जो उचलला होता तो बोटीने न जाण्यासाठीच उचलला होता, त्याच्यामुळं नाही गेलो आम्ही. हे असे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आपण आहे ना हे कुली गाव पास करून पुढं आलो आहे. कुली गाव, कुली गावामध्ये ना फक्त ना चार ते पाचच घरं आहेत आणि त्याच्यामुळे ना ते गाव गेलेलं सुद्धा समजत नाही आम्हाला. ते मोरकट्टा गाव गेलेलं समजत, त्याच्यात तेवढेच घरं असतात, त्याच्यामुळं काय समजत नाही किती घरं आहे, चार पाच घरं. आणि ते कुलीगाव बघा, हे असा रोड आहे, हा रोड आहे. तर आम्ही हा परिक्रमा आमचा आता इथून पुढे असा रोड लागणार, त्याच्या खडतर रोड, असे डोंगरात चढायचं. तर हे तरी बरं थोडंसं नाही का हे लागले आपलं बरं आहे थोडंसं क हा रस्ता आहे. नाही तर हे डोंगरावरती बघा, हे डोंगरावरती घर आहे. आता सूर्य बळं हे डोंगरावरती फुल फुल घरं आहेत वरचे वर, पूर्ण आदिवासी. आणि इथली मुलं काय शाळेमध्ये जास्तीत जास्त पाचवी सहावी बस एवढंच शिकतात, जास्त शिकत नाही. तर शेळ्या वळायच्यात, बकरी चराने काय, बकरीयावर गाय चराने का हो बस. हे पूर्ण आदिवासी आणि असलं हे ना व्ह्यू. ते टावर दिसतं ते तिथं तेवढा एकच टावर आहे रस्त्यांचा एक टावर बस, नंतर रेंज नाही असा माझा शंभर टक्के अंदाज आहे. बोलतात आहे पण बघूया भेटली तर निवांत. असा रोड आहे.